मराठीमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मोहोळ शहरामध्ये आहेत. मोहोळ शहरामध्ये विजयी जल्लोष सुरू आहे. माझ्यासोबत क्षीरसागर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार. काय सांगाल, विजयी जल्लोष सुरू आहे आणि मतांची आकडेवारी तुम्ही बघितली?
मध्ये या तालुक्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी जो अन्याय केला, अत्याचार केला आणि लोकांना सत्तेच्या जोरावर लोकांची पिळवणूक केली, त्याचा हा विजय आहे असं मी या ठिकाणी मानतो.
कोणता महत्त्वाचे मुद्दे या सगळ्या ह्या निवडणुकीमध्ये टर्निंग पॉईंट ठरले असं तुम्हाला वाटतं?
महत्त्वाचे मुद्दे म्हणजे अनगरकरांची जुलमी राजवट लोकांनी उलटून टाकली आणि गेली 20-25 वर्ष हे सहन करत माझ्यासारखे शिवसेना, पूर्वीचा भाजप किंवा अनगरकरांच्या विरोधातले जे सर्व सहकारी आहेत त्यांनी ते सर्व आत्तापर्यंत सहन केलं आणि आता हा विजय जनतेचा विजय आहे आणि जनतेनं खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय दिला.
3000 कोटींची विकास कामं आणली गेली होती असं सांगण्यात आलं होतं, तरी देखील ही परिस्थिती निर्माण झाली. काय वाटतंय तुम्हाला?
विकास कामापेक्षा या ठिकाणी या तालुक्यावर होणारा अन्याय लोकांना सहन झाला नाही.
म्हणजे याला कारणीभूत कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता या तालुक्यामध्ये आमच्यासारखे अनेक सहकारी विरोधात काम करत होते आणि सामान्य लोकांवर किती त्यांनी अन्याय केला तरी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याचाच हा विजय आहे.
ठीक आहे.